महाविकास आघाडी मुख्य पक्ष असलेल्या काँग्रेस वर्धा लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी नसल्याने उमेदवार शोध मोहीम सुरू होती. दरम्यान पवारांनी वर्धा लोकसभा मतदारसंघावर जाळे फेकले आणि वर्धा गटांनी आग्रहाने स्वतःकडे ठेवल्यानंतर आर्वी येथील काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे हे शरदचंद्र पवार या पक्षाचे वर्धा लोकसभेचे उमेदवार होणार आहेत. माजी आमदार अमर काळे यांनी आपण इंडिया आघाडीचे उमेदवार होणार असल्याचे ठरवले आहे. परंपरागत काँग्रेसकडे त्यांना वर्धा लोकसभा मतदारसंघ आपल्याच ताब्यात राहील असा भ्रम स्थानिक काँग्रेसच्या नेत्यांना होता. मात्र शरद पवारांनी विदर्भातील एक मतदारसंघ आपल्याच ताब्यात राहावा यासाठी काँग्रेसकडे आग्रह धरला. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसकडे उमेदवारच नव्हता. त्यामुळे हर्षवर्धन देशमुखसह अनेक नावं शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून चर्चेला गेली. काँग्रेसकडून माजी आमदार अमर काळे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू होती. दरम्यान शरद पवारांनी आपल्या चिन्हावर लढण्यासाठी अमर काळे यांना साकडे घातले. चर्चेच्या अनेक फेऱ्या अमर काळे आता महाविकास आघाडीत शरद पवार गटातील तुतारी या चिन्हावर लढणार आहे. 95% महाविकास आघाडीकडून लढणार असल्याचे पक्के झाले आहे. maharashtra TV 24 साठी सतीश काळे, वर्धा.